फडणवीस, गृह, विधी व न्याय व ग्रामविकास मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून निरामय सेवा फाउंडेशन घेऊन येत आहे मोतीबिंदू मुक्त चाळीसगावचा संकल्प. शनिवार 28 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9:30 ते दुपारी 3 वाजेपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज चौक मैदान, सिग्नल पॉइंट, चाळीसगाव येथे होणार आहे. तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोतीबिंदू तपासणी आणि निदान, आवश्यकता असल्यास शिबिरानंतर मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहे. तपासणीसाठी आधार कार्ड, रेशन कार्ड आणि मोबाईल नंबर ही कागदपत्रे आवश्यक असतील. शिबिर कांतालक्ष्मी शहा नेत्र रुग्णालय, नंदुरबार आणि शंकरा I hospital, Indore यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आले आहे. चाळीसगावच्या जनतेसाठी ही सुवर्ण संधी गमावू नका. मोतीबिंदू मुक्त चाळीसगावचा संकल्प पूर्ण करण्यासाठी शिबिरात सहभागी व्हा. नेत्र ज्योती हीच खरी समृद्धी. आपल्या डोळ्यांसाठी नक्की या.